म्हणतात साहेब की
विरोधक तुमचे नेहमी असंच म्हणतायत की जरांगे जे आंदोलन करतायत त्यामागे शरद पवारांचाच हात आहे. तुमची काय प्रतिक्रिया?
असं आहे की महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे, कुठं काही झालं की त्याचे sharad pawar. म्हणजे लातूरला भूकंप झाला तरी sharad pawar जबाबदार, याची चर्चा त्या काळात होती, तुम्हाला माहीत नाही, कदाचित तुमच्यातल्या काही सिनियर लोकांना.
साहेब, अ, जरांगे पाटील असं म्हणतात की ज्या मराठ्याची कुणबी नोंद मिळाली त्या मराठ्याच्या कुणबी नोंदीच्या आधारे सर्व मराठ्यांना सरसकट ओबीसीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. तुम्ही या या माय या मागणीकडे कसं बघता तुम्ही?
सगळे सोयरे पॉसिबल आहे का?
असं आहे की या सगळ्या गोष्टीची चर्चा मुख्यमंत्री ज्यावेळी सगळ्यांना बोलून करतील त्यावेळेला मार्ग काढण्याच्या दृष्टीने आम्ही याच्यात लक्ष घालू. आज उगीच त्याच्यावर भाष्य करणं आणि कटुता किंवा अंतर वाढवणं हे शहाणपणाचं लक्षण नाही.
ते म्हणतात साहेब की
विरोधक तुमचे नेहमी असंच म्हणतायत की जरांगे जे आंदोलन करतायत त्यामागे शरद पवारांचाच हात आहे. तुमची काय प्रतिक्रिया?
असं आहे की महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे, कुठं काही झालं की त्याचे sharad pawar. म्हणजे लातूरला भूकंप झाला तरी sharad pawar जबाबदार, याची चर्चा त्या काळात होती, तुम्हाला माहीत नाही, कदाचित तुमच्यातल्या काही सिनियर लोकांना.
साहेब, अ, जरांगे पाटील असं म्हणतात की ज्या मराठ्याची कुणबी नोंद मिळाली त्या मराठ्याच्या कुणबी नोंदीच्या आधारे सर्व मराठ्यांना सरसकट ओबीसीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. तुम्ही या या माय या मागणीकडे कसं बघता तुम्ही?
सगळे सोयरे पॉसिबल आहे का?
असं आहे की या सगळ्या गोष्टीची चर्चा मुख्यमंत्री ज्यावेळी सगळ्यांना बोलून करतील त्यावेळेला मार्ग काढण्याच्या दृष्टीने आम्ही याच्यात लक्ष घालू. आज उगीच त्याच्यावर भाष्य करणं आणि कटुता किंवा अंतर वाढवणं हे शहाणपणाचं लक्षण नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.